नमो बुद्धाय, जय भीम. मी भंते सचित्तबोधी. आपण पाहत आहात की महाबोधी मुक्ती आंदोलन हे तीव्र गतीनं आज आम्हाला अखंड जगामध्ये पाहायला मिळत आहे. त्याच पार्श्वभूमीवर अहिल्यानगर या ठिकाणी सुद्धा उद्या येणाऱ्या पंचवीस तारखेला महान असं मोठ्या प्रमाणामध्ये महाबोधी मुक्ती आंदोलनाचं आयोजन आणि नियोजन करण्यात आलेलं आहे. या जिल्ह्यातील जेवढ्या पण मानवतावादी संघटना आहे त्या सर्व मानवतावादी संघटना जे खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज असतील, क्रांतिबा ज्योतिराव फुले असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, या सर्वच महामानवाच्या विचाराला गतिमान करू इच्छितात आणि खऱ्या अर्थानं या देशातला बहुजन समाज जो भगवान बुद्धाच्या धम्माचा वारस आहे त्या सर्वच समाज बांधवांना, सर्वच मानवतावादी विचारातल्या सर्वच समाजातील लोकांना माझं असं कळकळीचं नम्र आवाहन आहे की उद्या येणाऱ्या पंचवीस तारखेला महाबोधी मुक्ती आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती अहिल्यानगर या ठिकाणी जे आंदोलनाचं नियोजन आणि आयोजन केलेलं आहे या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आपण सुद्धा त्या आंदोलनाचा हिस्सा बनावा. उपासकांनो, आज जर आमच्यावरती होणारा अन्याय किंवा आज जर आमच्यासाठी जे गुलामीचे डाव रचले जात आहे त्याच्यामधून जर आम्ही सुटण्याचा प्रयत्न केला नाही, एक काळ होता या साखळदंडाने आम्ही लोक बांधलेलो होतो, परंतु एक महानायकाचा जन्म झाला, ते महानायक म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्या महानायकानं आपल्याला या मनुच्या व्यवस्थेतनं बाहेर काढलं आणि आज आपण खऱ्या अर्थानं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुक्त श्वास त्या महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे घेत आहोत. म्हणून माझी सर्व बहुजन समाजाला कळकळीची नम्र अशी सूचना आहे की उद्या येणाऱ्या पंचवीस तारखेला आपण सर्वांनी अहिल्यानगर या ठिकाणी या महाबोधी मुक्ती आंदोलनामध्ये सहभागी होऊन आपण सुद्धा या आंदोलनाचा हिस्सा बनावा.